बाबा, हाय कर. So hey guys, welcome to my YouTube channel. Thumbnail बघून तुम्हाला कळलं असेल की आज आपल्यासाठी काय आहे. सो आज आपल्या लाडक्या कौस्तुभचा दुसरा वाढदिवस आहे. तर आपल्याला सकाळपासून शूट करता आला नाही, कारण मी ऑफिसला गेलेली आणि घरात पण इतर कामं होती. पाऊस पाणी भरपूर आहे, कारण आहे 25 जुलै आणि प्रत्येक ठिकाणी पाणी पाऊस भरपूर चाललेला आहे. सो आपण बघू आज कौस्तुभची घरी तयारी कशी केलेली आहे, कौस्तुभ कुठे, कौस्तुभची धमाल मस्ती सगळं तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटेल. त्याच्या आधी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सो बघू आपला व्हिडिओ इथून कंटिन्यू स्टार्ट करूया. आपल्या घरी कसं डेकोरेशन केलं ते पहिलं बघूया, चला. सो बघू आपण घरी डेकोरेशन कसं केलं आहे. इथे आत्याचा मेकअप चालू आहे. बघू शकता तुम्ही कौस्तुभचं डेकोरेशन सेकंड बर्थडेचं किती सुंदर पद्धतीचं डेकोरेशन आहे.
I'm walking alone, the streets are empty. The only thing I can
so अशा सुंदर पद्धतीने कौस्तुभचं आपण डेकोरेशन केलेलं आहे,
step, the clock is ticking, no time for
बघू शकता. इथे केक आलेला आहे आपला. केक सरप्राईज आहे. कौस्तुभ आल्याच्या नंतरच तुम्हाला केक दाखवेन.
<laughs> Yeah, boy.
Decoration man. पण घ्या. इकडे कौस्तुभची तयारी चालली आहे, बघू शकता. इंस्टाग्रामवर एक पेज आहे U2 cake म्हणून, तिथून आपण कौस्तुभला हा केक ऑर्डर केलेला आहे. खूप सुंदर अशा पद्धतीचं डेकोरेशन आहे. त्यांचं इन्स्टा ID मी खाली देतेच, बघा तुम्ही, तुम्हालाही आवडेल.
I'm walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting
कौस्तुभला ओवाळाची तयारी करूया. भरपूर पाहुणे आलेले आहेत आणि उशीर पण झालेला आहे. सर्व वाट बघतात इकडे, दादा, वहिनी, सार्थक.
कौस्तुभला आजी ओवाळते, बघू शकता तुम्ही.
Streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock is ticking, but there's no time for me. Round the globe, trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above.
Kaustubh बघा इकडे तिकडे कसा बघतोय. त्याला केक कापायची एवढी घाई झाली, खूप एक्सायटेड आहे केक कापायला. हे बघा काय, साहेबांनी अख्खी कॅडबरीच उचलली. किती तो आनंद त्या कॅडबरी मागे. बस बस बेटा बस. तुम्ही म्हणाल मी कोणाला बोलवलंय, दाखवते तुम्हाला. ह्यांचा चेहरा तुम्हाला दिसत नसेल ना, दाखवते. ह्या कोण आहेत त्या पण तुम्ही आवर्जून बघा. आधी त्यांचं ओवाळणं होऊ दे, फोटोमध्ये दिसेलच कोण आहे.
तुम्हाला पुढे फोटो.
कौस्तुभची खूप जवळची व्यक्ती आहे, लाडाची. काय ती स्माईल आत्तूची, बाप रे बाप.
बघितलं?
ही एक आमची लाडकी आत्या, कधी जाडी होणार, बाप रे बाप. किती छान पद्धतीने ओवाळते बघा. ह्या आत्तूबद्दल बोलाल तेवढं कमीच आहे. अशी कौस्तुभची लाडकी ही पण एक आत्या आहे. ही माझी वहिनी. वहिनी आल्याबद्दल thank you हा.
The clock is ticking, but there's no time for regrets. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. We are heroes tonight.
We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. Feel like a dynamite, ready to explode right up in the sky. I need you to listen, I need.
Photo काढायला किती ती गडबड. दुर्वा किती शांत आहे. अथर्व दादा का लाजतो का? ये ब्लॉग मध्ये ये, फोटो काढूया.
I'm walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock.
हा थांब थांब, फोटो मी काढणार आहे.
घेतले फोटो, घेतले फोटो.
काढला.
सोना, अरे खोलून द्या.
काय दीदी?
दीदी PS5 आणलास काय? हा.
अरे बाप रे, एक नंबर.
अरे देवा, आई शपथ.
अरे वा वा वा.
बाबू प्रिन्सेस तू.
बाबू.
पोरींचे आणले.
हा?
बाबू अक्का पॅक होशील.
बाय बाय.
बाबू अक्का पॅक होशील त्याच्यामध्ये. फोटो क्लिक करा.
चल. इकडे बघा. हे इकडे बघ.
धर केक धर. पकड. धर हे घे. हे बघ काय आहे.
Here we go. I see the light inside you.
सर्वांना केक दिला आणि जेवायला बसलो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा.
काय?
आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो गुड बाय फ्रेंड्स, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कौस्तुभ बाय कर, बाय बाय.